श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जया एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला आवर्जून एक वस्तू खायला द्यायची आहे. त्यासोबतच आपल्याला गाईच्या कानामध्ये एक शब्द जो आहे तर तो सुद्धा बोलायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील जी दुःखे आहेत, अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील. गोमातेची म्हणजेच देशी गाईची तुम्ही कोणतीही सेवा केली, कधीही केली तरीसुद्धा ही सेवा कधीही वाया जात नाही, कारण ही सेवा करायलासुद्धा भाग्य लागते. गोमातेची सेवा जी आहे तर ती भाग्यवान व्यक्तींच्या हातूनच घडत असते आणि जेवढी आपण तिची सेवा करू तर त्याच्या दुप्पट तिप्पट फळ आपल्याला मिळत असते. तुम्ही जरी गाईला एखादी गोष्ट खायला दिली आणि त्यासाठी तुम्ही जरी 2 रुपये खर्च केले तरी तुम्हाला परतून 4 रुपये हे नक्की मिळत असतात. त्यामुळे गाईची जी सेवा आहे तर ती अत्यंत प्रभावी अशी सेवा मानली जाते आणि एकादशीच्या दिवशी गाईला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून या एकादशी तिथीला गाईला एक वस्तू ही खायला द्यायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. तर आपण या दिवशी गाईला ही वस्तू कोणत्या पद्धतीने खायला घालायची आहे, त्या अगोदर आपल्याला काय करायचे आहे, तशीच आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये आपल्याला कशा प्रकारे सांगायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, ज्या घरी गाय आहे म्हणजे ज्या दारामध्ये गाय असते, ज्या अंगणात गाय असते तर त्या घरातील वास्तुदोष जे आहेत तर ते आपोआप दूर होतात. वास्तुदोष दूर होण्यासाठी इतर कोणत्याही गोष्टी करण्याची आवश्यकता नसते. धर्मग्रंथानुसार गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांचे वास्तव्य आहे आणि ज्या घरी गायीची रोज पूजा केली जाते तर त्या घरी रोज 33 कोटी देवांची पूजा ही होत असते आणि 33 कोटी देवतांचे पूजन केल्याचे पुण्यसुद्धा प्राप्त होत असते. तसेच गोमातेवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव असतो. गायीच्या वरच्या पाठीच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तामध्ये सूर्यक्षार निर्माण करत असते आणि हेच सूर्यक्षार जे आहेत तर ते गायीच्या दुधामध्ये उतरतात. म्हणूनच गायीचे जे दूध आहे तर हे दूध अमृता समान मानले जाते. आता आपल्याला या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी काय करायचं आहे तर तुम्ही तुमच्या घरी गाय असेल तर तिलाही वस्तू खायला घाला किंवा तुम्ही गोशाळेमध्ये जा किंवा आजूबाजूला गाय असेल तरीसुद्धा चालेल. तर शास्त्रानुसार असं सांगितलेलं आहे की जो कोणी नित्यनियमाने गायीचे पूजन करेल तर त्याच्यावरही 33 कोटी देवांची कृपा जी आहे तर ती राहत असते आणि जी व्यक्ती गायीची सेवा करते, गायीला खायला देत असते तर त्या व्यक्तीचे सर्व दुःख कष्ट हे जे आहेत तर ते नष्ट होत असतात. कारण गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे, म्हणजे ती आपल्या मनातील ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा ओळखून त्या इच्छा पूर्ण करत असते. आता तुम्ही हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, मुलेसुद्धा करू शकतात. विद्यार्थी जे अभ्यासामध्ये मागे आहेत तर त्यांनी काय करायचं आहे, या एकादशीच्या दिवशी गाईला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. हिरवा चारा खायला घातल्यामुळे काय होतं की बुध ग्रहाची जी स्थिती आहे तर ती सुधारते आणि सर्व प्रकारच्या संकटापासून सुटका होऊन मुक्ती मिळत असते. त्यामुळे बुध ग्रहाची स्थिती जी आहे तर ती सुधारली तर विद्यार्थी जे आहेत तर त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते. त्यामुळे जर आपल्या मुलांना शैक्षणिक प्रगती हवी असेल तर मुलांच्या हातून गोमातेला म्हणजेच गाईला आपल्याला हिरवा चारा हा खायला द्यायचा आहे. तसेच तुम्ही अजून एक वस्तू खायला देऊ शकता, ते म्हणजे छोटीशी आपल्याला चपाती करायची आहे. शक्य असेल तर तिला आपल्याला तूपच लावायचं आहे. तूप लावा, त्यावरती आपल्याला थोडीशी चणा डाळ म्हणजे भिजवलेली पाहिजे, 1 तास अर्धा तास अगोदर भिजवा आणि थोडीशी त्यावरती चणा डाळ ठेवायची आहे म्हणजे हरभऱ्याची डाळ ठेवायची आहे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि आपल्याला हळदी कुंकूसुद्धा सोबत घ्यायचा आहे, अगरबत्ती घ्यायची आहे आणि गोमातेजवळ जायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, गोमातेच्या पायावरती आपल्याला पाणी ओतायचं आहे, पायावरती हळदी कुंकू लावायचं आहे, तिच्या कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर जी तुम्ही वस्तू नेलेली आहे म्हणजे जी चपाती आणि गुळाचा खडा आणि हरभऱ्याची डाळ, तर असं तुम्हाला गोमातेसमोर धरायचं आहे, तिला ते खायला द्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो हात आहे, तुमचा उजवा हात, तर तो तुम्हाला गोमातेसमोर धरायचा आहे. परंतु हे करताना आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. जर गोमातेनं त्यावरून जीभ फिरवली तर असं म्हटलं जातं की गोमाता जेव्हा आपल्या हातावरून जीभ फिरवते तेव्हा आपल्या हातावरील दुर्भाग्याच्या ज्या रेषा आहेत म्हणजे आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या सगळ्या पुसल्या जातात आणि आपले सौभाग्य जे आहे तर त्यामध्ये वाढ होत असते. आणि यानंतर तुम्हाला तुमची जी इच्छा आहे म्हणजे तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये पैसा यावा असे वाटत असेल किंवा काही कामे जर तुमची रखडलेली असतील जी पूर्ण होत नाहीत किंवा आयुष्यामध्ये खूप अडचणी येत आहेत, सतत संकट येत आहेत, तर तुम्ही ती इच्छा, तुमची जी समस्या आहे तर ती गायीच्या कानात सांगायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गायीला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि गायीला प्रार्थनासुद्धा करायची आहे की 33 कोटी देवतांच्या कृपेने माझ्या आयुष्यातील ही ही जी समस्या आहे तर ती कमी व्हावी. आणि त्यानंतर तुम्ही गायीला धूप दीप अगरबत्तीने ओवाळू सुद्धा शकता. तर असा साधा सोपा उपाय आहे आपल्याला 20 फेब्रुवारीला जया एकादशीच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, असं काही नाही की याच वेळेत करायचा, तुमच्या सोयीनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही प्रत्येक शुक्रवारी जरी हा उपाय केला तरी चालेल किंवा रोज जर तुम्हाला शक्य असेल की तुमच्या घराजवळच गाय आहे, तुमच्या घरी जर गाय असेल तर मग प्रश्नच नाही, परंतु बाजूला गाय आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल की गाईला रोज तुम्ही एक घास देऊ शकता तर तुमच्या घरी जे काही बनत असेल भाजी पोळी भाकरी तर त्यातील एक घास जरी तुम्ही गाईला दिला तरीसुद्धा ही सुद्धा जी सेवा आहे तर ती अतिशय प्रभावी आहे आणि गोमातेची केलेली जी सेवा असते तर ती कधीही आपली वाया जात नाही. त्यासोबतच गाईच्या शरीरावरती जो उंचवटा असतो, ज्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते तर गाईच्या पाठीवरचा हा जो उंचवटा आहे तर त्यावरून आपण जर हात फिरवला, तुम्ही जर दररोज त्यावरून हात फिरवला तर तुमच्या मनोकामना नक्की पूर्ण होत असतात. आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती सुधारते, दारिद्र्य निघून जाते, तसेच सर्व आजारांचा नाश जो आहे तर तो सुद्धा होत असतो. गाय ज्या ठिकाणी बसते आणि ज्या ठिकाणी बसून ती आराम करते तर त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्तीसुद्धा प्रवेश करत नाही, तर असे सुद्धा म्हटले जाते. तसेच बघा, गायीपासून जे गोमूत्र मिळते, तसेच गायीपासून जे पंचगव्य तयार केलं जातं जे हजारो रोगांवरती औषधी आहे, तर एवढं या गायीचं महत्त्व आहे. गायीचं जे शेण आहे तर यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तर असं सुद्धा म्हटलं जातं. गायीची पूजा केल्यानंतर माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्यावरती आपोआप प्रसन्न होत असते. त्यामुळे आपण गायीची जर पूजा केली तर आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. आपण जर गाय दान केली ब्राह्मणाला किंवा एखाद्या गरिबाला जर गाय दान केली तर आपले जे नवग्रह आहेत तर ते शांत होत असतात. तसेच शनिदेवांची कृपासुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तर एवढं या गोमातेच्या पूजनाला महत्त्व आहे. आणि जर गोमाता तुमच्या घरी असेल तर तिच्या गळ्यामध्ये जर तुम्ही घंटा बांधली आणि ती घंटा जेव्हा जेव्हा वाजते तर तेव्हा असं म्हटलं जातं की तुमच्याकडून 33 कोटी देवतांची आरती जी आहे तर ती केली जाते आणि 33 कोटी देवतांची आरती केल्याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे जर घरी गोमाता असेल तर नक्की तिच्या गळ्यामध्ये आपल्याला जी घंटा आहे तर ती बांधायची आहे. त्यासोबतच कधीही जरी तुमच्या दारात गाय आली तरी तिला रिकामं असं पाठवायचं नाही, तिला काहीतरी खायला द्या. तुमच्या घरात जे असेल ते तुम्ही खायला द्या. असं म्हटलं जातं की गाय जी आहे तर ती कोणाच्याही दारात जात नाही, गाय आपल्या दारात येण्यासाठी सुद्धा भाग्य लागते.